प्रत्येक स्त्रीच्या सौंदर्यात भर घालण्याचं काम तिचे केस करत असतात. मग ते केस छोटे असू देत किंवा मोठे असू देत, प्रत्येकालाच आपले केस सुंदर, सिल्की, शायनी, सॉफ्ट, त्याचबरोबर हेल्दी असावेत असं वाटत असतं. तुम्हाला पण असं वाटतंय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी कोमल, स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याबरोबर एक घरच्या घरी हेअर स्पा शेअर करणार आहे. करायला इतकं सोपं आहे आणि त्याचे रिझल्ट्स एकदम छान आहेत. तुमचे केस सिल्की, शायनी, सॉफ्ट तर होतीलच, पण त्याचबरोबर केसातील कोंडासुद्धा कमी होऊन केस गळती पण कमी होईल. चला तर मग आपण रेमेडीला सुरुवात करूयात. इथं मी 2 ग्लास पाणी घेते. तुमच्या केसाच्या अकॉर्डिंग तुम्ही पाणी घेऊ शकता. इथं माझे केस लांब आहेत त्यामुळे मी 2 ग्लास घेते आणि माझ्याबरोबरच मी माझ्या मुलगीसाठी पण हे करते, त्यामुळे जास्त क्वांटिटी करते. त्यानंतर जवस घेतलेलं आहे 2 चमचे. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही तांदूळसुद्धा वापरू शकता जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर. त्यानंतर 1 चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण जवस टाकून घेतोय. जवस म्हणजेच फ्लॅक्स सीड्स. ह्या जवसामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात, ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळे केस चमकदार तर होतातच, पण केस हेल्दी राहायलासुद्धा मदत होते. त्यानंतर आपण मेथ्या घालतोय. मेथ्यांमुळे केसांचा काळेपणा टिकून राहतो, केस काळे होतात, त्याचबरोबर केस मजबूत होण्यासाठी सुद्धा मेथ्या मदत करते. त्यानंतर यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेते. तुम्ही तांदूळसुद्धा इथं वापरू शकता. तांदळाच्या पिठामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे आपल्या केस स्ट्रेट ठेवायला मदत होते आणि त्याचबरोबर केसांना एक वेगळी चमक येते आणि केस छान असे सुंदर सिल्की दिसायला लागतात, एकदम चमकदार केस दिसायला लागतात. आता हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान उकळी काढून घ्यायची आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत 5 ते 7 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जे आपण जवस घेतलेलं आहे त्या जवसापासून जेल तयार होतं. जसजसं आपण उकळू तसतसं त्याचं जेल निघतं, जेल तयार होतं आणि तांदूळसुद्धा किंवा तांदळाचं पीठसुद्धा शिजवल्यानंतर ते घट्ट व्हायला सुरुवात होते. 5 ते 7 मिनटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर आणि त्यानंतर हे आपल्याला गरम गरम असतानाच गाळून घ्यायचं आहे. यासाठी मी इथं पुरण करायची जाळी घेतलेली आहे. यामधून हे एकदम फास्ट असं गाळलं गेलं आणि एकदम व्यवस्थित असं. तुमच्याकडं हे जर नसेल तर तुम्ही चहाची गाळणीसुद्धा घेऊ शकता, पण जर क्वांटिटी जास्त असेल तर नक्की पुरणाची जाळी घ्या, म्हणजे पटकन हे तुमचं गाळलं जाईल. इथं बघू शकताय छान असं गाळलं गेलं आहे. आता हे पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे.
थंड झाल्यानंतर आपल्याला 2 चमचे दही घ्यायचं आहे. दही छान असं फेटून घ्यायचं, एकसारखं करायचं आणि ते आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दही आपल्या केसांसाठी खूप उपयोगी आहे. दह्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे केस चमकदार तर होतातच, पण केसामध्ये जर कोंडा असेल तर कोंडा कमी करण्याचं काम देखील दही करतं. त्यामुळे इथं मी दही घालून घेतले, ते छान असं फेटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी लिंबाचा रस घालून घेते. एक अर्धा चमचा आपल्याला लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि त्यामुळे आपल्या केसांमधील कोंडा किंवा जे बाकीचे जे काही प्रॉब्लेम असतील तर ते सगळे कमी व्हायला मदत होते. त्यामुळे मी इथं लिंबू घालून घेतले. लिंबू डायरेक्ट कधीही केसांना लावायचा नाही, त्यामुळं केस पांढरे होण्याची शक्यता असते. आता हे सगळं हँड ब्लेंडरनी छान असं ब्लेंड करून घ्यायचं. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर नसेल तर तुम्ही मिक्सरसुद्धा इथं वापरू शकता. मिक्सरमध्ये हे सगळं छान एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार होते. आपली हेअर स्पासाठी छान अशी क्रीम तयार झालेली आहे. आता यानंतर पहिला हेअर ऑइलिंग करून घ्यायचं आहे. केसांना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, छान मसाज करून घ्यायचं आहे. याच्यामुळं आपलं ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि रिझल्ट आपल्याला खूप छान बघायला मिळतात. केसांच्या मुळापासून ते केसांच्या टोकापर्यंत एकदम व्यवस्थित असं केसांना तेल लावून घ्यायचं आणि छान असं एक 10 मिनटं मसाज करायचा. एक 10 मिनटं छान मसाज केल्यानंतर आपल्याला आता ही जी आपण क्रीम बनवली आहे ती क्रीम लावून घ्यायची आहे. केसांच्या प्रत्येक भागामध्ये असं पार्टिशन करून घ्यायचं आणि छान असं प्रत्येक भागामध्ये आपल्याला हे क्रीम लावून घ्यायची आहे, जेणेकरून स्काल्पला व्यवस्थित अशी ती क्रीम लागली गेली पाहिजे. तुम्हाला जर स्वतःला येत नसेल तर तुम्ही दुसऱ्या कुणाची तर हेल्प घेऊ शकता इथं. आता इथं मी स्वतःच्या स्वतः क्रीम ती कशी अप्लाय करायची हे पण दाखवत आहे आणि दुसऱ्यांवर कसं अप्लाय करायचं हे पण मी पुढं तुम्हाला दाखवते, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं मी केसांचे 2 पार्ट करून घेतलेले आहेत, पार्टिशन करून घेतलेलं आहे. आता या पद्धतीनं केसांचे एक एक बट घेऊन त्याला व्यवस्थित ही क्रीम लावून घ्यायची आहे. केसांच्या मुळापासून केसांच्या टोकांपर्यंत व्यवस्थित ही क्रीम सगळ्या केसांना व्यवस्थित लागली पाहिजे या पद्धतीने लावून घ्यायचं आणि केसांना व्यवस्थित असा मसाज करून घ्यायचा इथं दाखवल्याप्रमाणे. इथं बघू शकताय व्यवस्थित असं मी केसांना क्रीम लावून घेतलेली आहे आणि या पद्धतीनं मसाज करून घेते. छान असा मसाज करून घ्यायचा आहे. एक साईडचं झाल्यानंतर दुसऱ्या साईडला पण त्याच पद्धतीनं व्यवस्थित अशी सगळीकडं क्रीम लावून त्याला छान असा मसाज करून घ्यायचा आहे. इथं बघू शकताय या पद्धतीनं आता सगळ्या केसांना ही क्रीम लावून घ्यायची आणि ही क्रीम सगळीकडे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपल्याला केस हे असेच सरळ ठेवायचे आहेत, मोकळेच ठेवायचे आहेत. तुमचे जर कुरळे केस असतील तर ते स्ट्रेट व्हायला मदत होते. पूर्ण तर स्ट्रेट होणार नाहीत, पण थोडेफार स्ट्रेट तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही जर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही रिकामे सोडा. मी केस वर बांधून ठेवते, कारण मी हे फक्त कंडिशनिंगसाठी आणि केस गळण्याचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी हे करते, त्यामुळं मी हे वर बांधून ठेवते. तुम्ही जर स्ट्रेटनिंगसाठी करत असाल तर केस रिकामे सोडा, अजिबात बांधू नका. यामुळे तुमचे केस बऱ्यापैकी स्ट्रेट दिसायला मदत होईल. आता ही क्रीम तर लावून झालेली आहे. आता आपल्याला हे असंच उघडं ठेवायचं नाही आहे, याला एखादी शॉवर कॅप घालून ठेवायची किंवा तुमच्याकडं शॉवर कॅप नसेल तर तुम्ही एखादी प्लास्टिकची कॅरी बॅगसुद्धा घालून ठेवू शकता. तुम्ही जर असंच ठेवलं तर ते वाळून जाईल. आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, ते जसं ते वाळेल तसं तसं ते कडक व्हायला मदत होते, त्यामुळं शॉवर कॅप नक्की वापरा. आता इथं माझी ही क्रीम लावून झालेली आहे. आता मी माझ्या मुलगीला ही क्रीम लावते. त्यासाठी तिला पहिला हेअर ऑइलिंग करून घेतलं, छान मसाज केला आणि त्यानंतर छान केस विंचरून घेतले, त्याच्यातला गुंता काढून घेतला आणि मधनं भांग पाडून घेतला आणि अशाच एक एक बटा घेऊन तिला छान असं ती क्रीम लावून घेतली. केसांच्या मुळापासून टोकापर्यंत व्यवस्थित लावलं. प्रत्येक केसाला ही क्रीम व्यवस्थित लागली पाहिजे या पद्धतीनं मी लावते आणि छान असा त्या केसांना मसाज देते, त्यामुळं ते व्यवस्थित असं लावलं जातं. आपण स्वतःला जेव्हा ही क्रीम लावतो त्यापेक्षा आपण जेव्हा दुसऱ्यांना लावतो ना त्यावेळेला व्यवस्थित ते लावता येतं. आता इथं बघू शकताय किती व्यवस्थित हे लावलं जातंय. तिला पण आता हे लावून झालेलं आहे. आता 1 तास आपल्याला हे ठेवायचं आणि 1 तासानंतर हेअर वॉश करून घ्यायचं आहे.
छान शाईन आलेली आहे केसात.
तुम्ही सुरुवातीची जी क्लिप बघितली ती लगेचच हेअर वॉश केलेल्याची क्लिप आहे आणि आता हे जे बघताय हे दुसऱ्या दिवशी नॅचरल लाईटमध्ये मी दाखवते की केसांना किती छान चमक आलेली आहे.
हे बघा, किती सुंदर दिसायला लागलेत केस. कुठलीही रिंग लाईट नाही, कुठलेही लाईट्स लावलेले नाही आहेत. नॅचरल लाईटमध्ये मी तुम्हाला दाखवते इफेक्ट. आणि आता तुम्हाला मी बाहेर जाऊन उन्हात सुद्धा दाखवते की किती छान शाईन आलेले आणि किती चमकदार केस होतात ते. चला.
इथं बघू शकताय नॅचरल लाईटमध्ये पण खूप छान अशी शाईन केसांना आलेली आहे. हे तुम्ही आठवड्यातून एकदा रेग्युलर जर तुम्ही केलं तर खरंच तुम्हाला खूप छान रिझल्ट बघायला मिळेल. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि त्याचे रिझल्ट मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.